मराठा आरक्षणासंदर्भात मात्र सध्या मुंबईचं वातावरण खूप तापलं आहे, कारण की वेगवेगळ्या बैठका देखील होत आहेत. त्यामध्येच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक लवकरच चर्चा होईल असं यावेळी सांगितलं आहे. ते म्हणाले की एखादी मागणी मान्य करायची असेल तर ती कायद्याच्या चौकटीत बसायला हवी. मराठ्यांचा ओबीसीत समावेश करण्याची मागणी होते, पण इथं सोशल फॅब्रिकचा प्रश्न आहे. कोर्टाचा काही निर्णय आहे त्याची आपल्याला अवमान करता येणार नाही असे ते यावेळी म्हणाले. ते म्हणाले की कायद्याच्या चौकटीत बसेल असा निर्णय घेण्यास सरकार तयार आहे. तसंच कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन निर्णय घ्या असं कोणी म्हणलं तर तो योग्य दिसणार नाही आणि तो जास्त काळ टिकणारही नाही असं यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. त्यानंतर मराठा समाजाची फसवणूक झाल्याची भावना देखील होईल. यामुळेच मंत्रिमंडळ उपसमिती या संदर्भात चर्चा करते आणि कायदेशीर सल्लागारांशी चर्चा केली जात असल्याची माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे.